मंडळी नमस्कार. आज आपण ज्या लागणीला केरॉनची टेक्नॉलॉजी वापरली होती ती लागण तुटून गेलेली आहे आणि आता हे त्या लागणीचं खोडवं आहे आणि हे खोडवं आता जवळपास दीड महिन्याचं आहे. तरी जरा जाणून घे त्यांच्याकडूनच की हे दीड महिन्याचं खोडवं त्यांना कसं वाटतंय ते. नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
हां, मी शहाजी संभाजी सुतार.
अच्छा,
गेल्या वर्षी दोन तीन वेळा डोस मारला केरॉनचा.
हां,
त्याची प्रगती आता ह्या खोडव्यात सुद्धा दिसून यायला लागलेली आहे.
दिसून आलेले.
हां, आता वीस तारखेला ऊस तुटून गेला, तर दीड महिना झालेला आहे.
हां हां,
तर साधारणपणे आत्ता पाहिलं तर ऊसाचा खोडवा मेंटेन झालेला आहे. साधारणपणे कांडी म्हणा हे म्हणा अगदी खोडसुद्धा अगदी जाडी महत्त्वाची आहे, चांगली आलेली आहे ह्याचं जाडीसुद्धा.
जाडी, हां, जाडे पण चांगले आहे ना. अच्छा, जाडे पण पाहतोय आपण, जाडे पण अप्रतिम आहे.
हां, फुटवा मेंटेन झालेला आहे.
जरा उंची दाखवता, फुटवा चांगला आहे. उंची दाखवता मला.
उंची बघा साधारणपणे ब आताच हां
अरे तुमच्या डोक्याबरोबर उंची आहे, म्हणजे उंची पण भरपूर आहे दीड महिन्यामध्ये.
भरपूर वाढलेले आहे.
जरा पानाची रुंदी दाखवा मला थोडीशी.
पानाची हेच बघा.
अरे वा, पानं पण रुंद आहेत.
हां, चांगलं आहे.
ठीक आहे, काळोख पण चांगले आहे. मातीत काय बदल झाला आहे?
काही खत बीत काही टाकलेलं नाही आम्ही,
तुटल्यापासून कोणतंही खत टाकलेलं नाही.
कुठलेही खत टाकलेलं नाही. आता फक्त केरॉनचा दोन कॅन घेतलेले आहेत.
हां
तो आत्ता एक आळवणी घातलेली आहे आणि दुसरी फवारणी आज संध्याकाळी करणार आहे.
हां, अच्छा अच्छा, बरं बरं.
तर
मग रासायनिक खत कोणतं टाकलेलं नाही.
काही रासायनिक खत टाकलेलं नाही.
मातीतला बदल कसा वाटतो तुम्हाला?
मातीचा बदल अगदी प सुपीक आहे, पोषक आहे, काही प्रश्न नाही.
अच्छा, नाही आहे, ठीक आहे, ओके.
हां,
तर एकूण हे दीड महिन्याचं खोडू आता तुमच्या बरोबर तुम्ही म्हटलं की माझ्या साईडला पण लागण एक म्हणा अगो,
साईडला तर आहे, एक महिन्याचा आहे. त्यांच्या आधी आमचं खोड उंच दिसायला लागले.
म्हणजे त्या झाडाबी दिसते लाग खोडवं ते ते तुमच्या अगोदर एक महिना तुटलेलं आहे.
हां हां, तुटलेला आहे.
अच्छा, आणि तुमचं दीड महिना म्हणजे त्या खोडव्याला अडीच महिने झाले आणि तुमच्याला दीड महिना झाला, त्याच्यापेक्षा तुमचं खोडं पुढं आलं आहे.
आता दीड महिना झालेला आहे, अडीच महिने झाले. दीड त्यांच्या बरोबर पुढं आले, पोट आले. हां,
ओके, मग आपल्या ऊस शेतकरी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
केरॉनचा सर्वांनी पुरेपूर फायदा घ्यावा.
हां,
अगदी हे आळवणी म्हणा, हे लिक्विड अगदी महत्त्वाचं आहे. शेतीला पोषक आहे, शेतीचा कस सुधारतो, अगदी व्यवस्थित आहे. आम्हाला हा खोडव्यात सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे आलेला आहे.
अच्छा, आलेलं आहे. ओके, तुम्ही तुमच्या ह्या पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी माझ्या केरन कंपनीकडून तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.